गेल्या आठ महिन्यांपासून वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी विकलेल्या कांद्याच्या मोबदल्यासाठी शेतकऱ्यांचा संघर्ष सुरू आहे. एका व्यापाऱ्याकडून चारशे सहा शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती, ज्यामध्ये तब्बल दोन कोटीहून अधिक शेतकऱ्यांची कांद्याची रक्कम या व्यापाऱ्याने थकवली होती. या व्यापाऱ्याकडे अगोदरच दोन महिन्यांपासून सेस बाकी होता, मात्र तरीही बाजार समितीने या व्यापाऱ्याला व्यापार कसा करू दिला? शेतकऱ्यांच्या फसवणुकीला बाजार समितीचे कर्मचारी व संचालक मंडळ हेच जबाबदार आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून शेतकऱ्यांची रक्कम देखील त्यांच्याकडून वसूल करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. याच अनुषंगाने विभागीय सहाय्यक निबंधक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देखील देण्यात आले होते. मात्र याची दखल न घेतल्याने अखेर शेतकऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक परिसरात सोमवार तारीख सव्वीस रोजी दुपारी बारा वाजेपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला द्या, जय जवान जय किसान अशा घोषणांनी शेतकऱ्यांनी परिसर दणाणून टाकला आहे. तर अन्न पिकवणाऱ्या बळीराजाला स्वतःच्या काबाड कष्टातून पिकवलेल्या अन्नाची रक्कम मिळवण्यासाठी उपोषण करावं लागते, ही मात्र लाजिरवाणी गोष्ट आहे.
कांदा उत्पादक शेतकरी वैजापूर छत्रपती संभाजीनगर इथे आहोत. आम्ही सप्टेंबर दोन हजार चोवीसला कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरच्या मार्केट यार्डामध्ये कांदे विक्री केलेले, परंतु आमचे जे पैसे दोन कोटी पाच लाख रुपये ते सागर राजपूत नामक एक व्यापाऱ्याने ते दिले नाही. नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीला आम्ही वारंवार पाठपुरावा केला, पण कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा या प्रकरणात कुठलाही हस्तक्षेप करायला तयार नाही. प्रत्यक्षात आम्ही शेतकरी हा सागर राजपूत कोण किंवा कुठला व्यापारी असो त्याच्या भरोश्यावर आम्ही काही माल विकत नाही. आम्ही फक्त मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरोश्यावर माल विकत असतो. त्याच्यामुळं आमच्या पैशाची सोय कृषी उत्पन्न बाजार समितीने करावी. आणि तो जो सागर राजपूत आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी मार्केट सेस भरलेला नाही, तरी पण मार्केट कमिटीने त्याला खरेदी करून दिली, त्याच्यामुळं आमची फसवणूक झाली. या प्रकरणामध्ये जे सेस टाकलेला आहे त्यामध्ये सागर राजपूत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या दोघांवरही फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमचे पैसे जे बाजार समितीच्या शेष फंडातून देऊन टाका आणि नंतर ते पैसे सागर राजपूत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ यांच्या प्रॉपर्ट्या विकून शासनाने वसूल करावे, हेच आमचं मागणं आहे. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी क्रांती चौकाच्या ऐतिहासिक भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
तुमचं नाव?
गणेश सुभाष तांबे.